साहेब, मागच्या वेळेला पण तुम्ही आला होता, यावर्षी पुन्हा आलाय, काय सांगाल?
खरं तर हे जागृत स्थान आहे नवनाथाचं मलंगगड आणि शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादानं स्वर्गीय आनंद दिघे यांनी सुरू केलेली की हिंदुत्वाची ही वहिवाट आहे आणि खरी अर्थानं आज ही वहिवाट नाही तर मोठा आता महामार्ग होतोय हा. आणि एक हिंदुत्वाचा विचार एक मोठ्या प्रमाणावर या निमित्तानं हिंदुत्व, अध्यात्म आणि भक्ती हे सगळी एकत्र इथं दिसते. मला असं वाटतं हिंदू या निमित्ताने एकत्र होण्याचा एक मार्ग या मलंगगडाच्या माध्यमातून निर्माण झाला.
निवडणुकीच्या पूर्वी इथे वारकरी संप्रदायाचा एक मेळावा झाला होता, त्यात तत्कालीन मुख्यमंत्री आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असे बोलले होते, आम्ही मलंगगडाला मुक्ती देऊ, मात्र ती अद्याप दिलेली नाही.
मलंगगडाला मुक्ती देऊ म्हणजे काय मुक्ती देऊ? मलंगगडापासून तुम्हाला मुक्त केलं पाहिजे असं मला वाटतं, कारण तुम्ही येऊन तुमचे अपवित्र गद्दारीचे पाय इथं लावता हे मला असं वाटतं सगळ्यात मोठं पाप इथं होतंय.
शिंदे यांना सन्मानित केलं आणि त्याच्यावरती राऊत यांनी नाराजगी व्यक्त केली, तुम्ही कसं पाहताय?
मला असं वाटतं आज मलंगगडावर बोलू आपण, बाकी राजकीय बोलण्यापेक्षा, कारण आज एक वातावरण आहे, माघी पौर्णिमा आहे, चांगलं भक्तिमय वातावरण आहे, मला वाटतं ते महत्वाचं आहे बाकीच्या विषयावर.
फडणवीस राज ठाकरेंच्या घरी गेले, याच्याकडे आपण कसं बघता?
असं बघता तर बघितलं काल टीव्हीवर तुमच्या सगळ्या, पण मला असं वाटतं बघता म्हणजे कोणाकडे भेटायला जाणं काय गुन्हा अशातला थोडी भाग आहे आपला. काय आपण महाराष्ट्र काय एवढा असा झाला नाही की एकमेकाकडे बघू सुद्धा नाही, बघू शकतो आपण, जाऊ शकतो एकमेकाकडे. त्यांनी काय मला असं वाटत नाही फार मोठा राजकीय विषय व्हावा त्याच्यात.
ठीक आहे.
वाद सुटावा यासाठी.
नक्कीच हा वाद लवकर लवकर सुटेल. तुम्ही बघितलं असेल देशाचा जो राम मंदिराचा प्रश्न होता तोही 500 वर्ष आपला सुटला नव्हता, पण मोदी साहेबांच्या माध्यमातून एक राम मंदिराचा प्रश्न सुटला. त्याचबरोबर आपण जे प्रतापगडावर जी आपली एक समाधी आहे अफजल खानाची अनधिकृत, तीही शासनाच्या माध्यमातून काढण्यात आली. आणि आत्ताच या महिन्याभरापूर्वी कल्याण कोर्टाने आपला दुर्गाडी जो मंदिर आहे तो हिंदूंचाच मंदिर आहे असंही जाहीर केलं. आता राहिलं ते शेवटचा मलंग मुक्तीगड, आता तोही लवकर लवकर होईल.
तत्कालीन मुख्यमंत्री आणि
दरवर्षीप्रमाणे मलंगगड यात्रा हजारो यात्रेकरू आज या ठिकाणी आलेत, मी त्यांचं स्वागत करतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी ही सुरू केलेली मलंगगड यात्रा आजही तशीच उत्साहात जल्लोषात सुरू आहे. खरं म्हणजे लाखो मलंग भक्तांचा एक जिव्हाळ्याचं नातं या मलंगगडाशी, मच्छिंद्रनाथाच्या समाधीशी जुळलेला आहे. आणि म्हणून दरवर्षी माघी पौर्णिमेला या ठिकाणी लाखो लोक येतात, लाखो मलंग भक्त येतात, दर्शन घेतात आणि श्रद्धेने या ठिकाणी पूजा अर्चा करतात. आणि म्हणून मी सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करतो.
राजन साळवीने आता राजीनामा दिलेला आहे, ते तुमच्याकडे येणार आहे अशी चर्चा आहे.
जे लोक येतील त्यांचं स्वागतच आहे, कारण गेल्या 2.5 वर्षामध्ये बाळासाहेबांच्या, आनंद दिघे साहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये आमदार, खासदार, नगरसेवक, जिल्हा परिषद अनेक नेते शिवसेनेमध्ये दाखल झाले, शिवसेनेमध्ये सामील झाले. त्यांना बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना पुढे न्यायची आहे, वाढवायची आहे. आणि म्हणून बाळासाहेबांच्या विचाराने आम्ही सरकार स्थापन केलं. 2.5 वर्ष जे काम केलं ते लोकांना माहित आहे. आणि म्हणून जो विश्वास लोक दाखवतायत कामावर, हे काम करणारं सरकार आहे, घरी बसणारं सरकार नाही. हे रिझल्ट देणारं सरकार आहे, फील्डमध्ये उतरून 24/7 काम करणार आहे. आणि म्हणून माझ्या मुख्यमंत्री काळामध्ये एवढे निर्णय आम्ही घेतले, एवढे प्रकल्प केले, लोकाभिमुख कल्याणकारी योजना, माझी लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी, लाडका ज्येष्ठ, असे अनेक निर्णय आम्ही घेतले. आणि त्यामुळे विकासाचा अजेंडा घेऊन जाणारा आमचा सरकार आणि शिवसेना आहे. आणि म्हणून अनेक लोक शिवसेनेमध्ये येतात, त्यांचं मी स्वागत करतो.